राज्य सुरू झालं. रामाने अयोध्येला परत आले, लंका जिंकली आणि अयोध्येला आले. अयोध्येला आल्यानंतर त्यांनी सगळ्या ज्यांनी आपल्याबरोबर युद्ध केलं, ज्यांनी आपल्याला विजय मिळवून दिला, या सगळ्यासह श्रीराम अयोध्येला आले. अयोध्येला आल्यानंतर राज्याभिषेक झाला रामाला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर रामाने ठरवलं की ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहाय्य केले त्यांना आपण काहीतरी द्यायची, भेटवस्तू द्यायची. मग त्या दिवशी म्हणजे तेव्हा हॉल नव्हते, सभा भरली आणि सभेमध्ये सगळेजण बसले. मारुतीरायाला वाटलं की आपण सर्वश्रेष्ठ आहे, की आपण खूप केलंय काम यांच्यासाठी, तेव्हा पहिलं बक्षीस मला मिळेल म्हणून मग बसले सगळेजण रांगेत. थोडे मारुतीराय पाठीमागं होते. त्यांना वाटलं आपल्याला पहिल्यांदा बोलवतील म्हणून मारुतीराय असं करू करू असं करू करू बघत होते. पण सुरुवातीला रामरायाने बिभीषणाला बोलवलं, कारण बिभीषण हा सप्त जन्म ज्यांना म्हणजे मरण नाही अशामध्ये पहिले बिभीषण. तर बिभीषणाला बोलवलं. बिभीषणानंतर त्यांनी अंगदला बोलवलं, नळनीला बोलवलं. म्हणजे अरे मी इतकं केलं म्हणले, मला बोलत नाही म्हणून परत एकदा त्यांनी अशी मान वर केली हनुमंतानी आणि मला बोलवतील म्हणून. पण श्रीराम काही त्याला बोलवत नाही, त्यांच्याकडे पाहत पण नाही. त्यांना खूप वाईट वाटतं. म्हटले एवढा मी जीव तोडतो, एवढं माझा राम माझ्या हृदयात आहे, मला बघत सुद्धा नाही, काय अर्थ आहे म्हणले माझ्या जीवनाला, नको आहे म्हणजे तिथं बसायचं सुद्धा नको. खूप वाईट वाटतं त्यांना. आणि मग उठतात ते. तेवढ्यात सीतेचं लक्ष जातं. सीता म्हणते मारुती राया या माझ्याकडे म्हणतात. मग सीता त्यांना बोलवतात. सीता त्यांची कौतुक करते, स्तुती करते. तुम्ही होतात म्हणून आम्ही जिंकलं, तुम्ही होतात म्हणून माझी भेट झाली, तुम्ही होतात म्हणून शोध लागला, सगळं कौतुक करते. तर श्रीराम त्यांच्या हाताने हे करतात की तू माझ्या भक्ताला चढवू नको, त्यात काही फायदा होणार नाही. तेव्हा सीतामाई म्हणतात गप्पा हो, तुम्हाला काही कळत नाही. म्हणजे त्या दिवसापासून बायको नवऱ्याला म्हणते की तुम्हाला काही कळत नाही, आता नाही, गप्पा बसा.
गप्प बसा का? तेव्हापासून म्हणतेय का?
तेव्हापासून. मग श्रीराम म्हणते याची प्रचिती तुला पाहायला मिळेल म्हणतात, पण तू माझा ऐक म्हणते, त्याच्या वाटेला तू जाऊ नको. पण सीता काही ऐकत नाही. त्यांनी काय करतात, त्याची स्तुती करून आपल्या गळ्यातला जो नवरत्नाचा सगळ्यात महा अगदी मौल्यवान जी वस्तू असते ती मारुतीरायाला देतात. ती त्यांच्या गळ्यात घालतात. मारुतीराय ती गळ्यात घालतात आणि बाहेर जातात. त्यांना इच्छा नसते, म्हणतात मला काय पाहिजे, माझ्या रामाने माझ्याकडे पाहावं, मला तोच हार मोठा आहे आणि मला या हाराने काय करायचंय. मग सीता म्हणते बघा कसा खुश झाला म्हणे मारुती, तुम्हाला काही कळत नाही. ठीक आहे म्हणाले. मारुतीराय बाहेर जातात, म्हणजे मोठं त्यांचं जे महालाचं दार असते ते ओलांडून बाहेर जातात आणि म्हणतात काय करायचंय म्हणतात आता आपल्याला एक पुन्हा रामाला भेटायचं नाही आणि त्यांच्याकडे जायचंय नाही. ज्यांनी आपलं मुख पाहिलं नाही त्याला काय म्हणून जायचं म्हणे तोंडाकडे त्याच्या. घेतात दगड मोठा आणि तो नवरात्राच्या हाडाचे तुकडे तुकडे करतात मारुतीराया. म्हणजे आता ज्यांना बक्षीस मिळालेले असते ते बाहेर पडालेले असते. म्हणजे काही येड आहे, एवढं त्या माईनं सीतामाईने याला दिलं नवरात्राचा हार आणि यांना सगळा फोडून टाकला म्हणते.
मग आले की सेवक सांगत, काय म्हणे सीतामाई, तुम्ही एवढा मोठा रत्नाचा हार दिला आणि त्यांनी त्याचे तुकडे तुकडे केले, हार तुकडे तुकडे झाले म्हणतात. श्रीराम म्हणतात, तुला सांगितलं होतं सीते की तू त्याच्या वाटेला जाऊ नकोस. सीता म्हणतात, असं काय म्हणे, मी त्याला एवढं दिलं, एवढी त्याची स्तुती केली, एवढं त्याचं कौतुक केलं आणि त्याला माझं काहीच मानत नाही, असं काय म्हणे तुमच्या दोघांमध्ये? ते म्हणे तुला पाहायला मिळेल म्हणे, ये त्याला बोलवा म्हणतात. मग श्रीरामा त्याला सांगितलं की श्रीरामाने तुला बोलवलंय म्हणलं की हनुमान इतके खुश होतात, उड्या मारत महालात येतात त्यांच्या त्या हॉलमध्ये. आणि मग आल्यानंतर मग सीता म्हणते, मारुतीराया मी तुला एवढं दिलं म्हणत्या आणि तू ते सगळं फोडून टाकलंस, असं काय म्हणे रामामध्ये? ते म्हणतात रामाने नुसतं माझ्याकडे पाहिलं, मला बोलवलंय ना, ते सगळ्यात मला जास्त म्हणे, तुम्हाला दाखवू का माझ्या रामात आणि माझ्यात काय अंतर आहे? तर ते स्वतःची छाती फाडतात आणि त्याच्यामध्ये श्रीरामाची मूर्ती. मग सीता म्हणतात असंच का? ते नाही म्हणतात, सीतामाई तू नीट बघ म्हणे, जिथं राम आहे तिथं तू आहेस, तुझ्या बाजूला अंकावर तू आहेस, पण ते तुला दिसत नाही का तर तुझा गर्व आलाय, कारण तुला वाटायला की मी सगळ्यांना मोठं बक्षीस देते, पण त्या बक्षिसाची आम्हाला अजिबात हे नाही आहे, आम्हाला खरं काय प्रेम आहे ते फक्त हे याच्यातून कळतं म्हणे. म्हणून तू श्रीराम म्हणतात, आता तर तुला समजलं का की तू आमच्या भक्ताच्या वाटेला जाऊ नकोस, आमच्यामध्ये जी भक्ती आहे ती कुणीच मिळवू शकत नाही, ती कुणालाच लाभणार नाही आणि कुणाला त्याची बरोबरी पण येणार नाही. प्रभू रामचंद्र
भगवान की जय. टाळ्या टाळ्या वाजवा.